नमस्कार मित्रांनो, सिने विश्वातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येत आहे. तीन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या एका लोकप्रिय अभिनेत्याचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोण आहे हा अभिनेता, त्याच्यासोबत काय घडलं, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही दुःखद बातमी आहे जपानमधून. अवघ्या पंचवीस वर्षांचा लोकप्रिय अभिनेता मिझुकी इटागाकी आता आपल्यामध्ये नाही. मिझुकी केवळ एक अभिनेता नव्हे, तर तो लोकप्रिय बॉय बँड मिल्कचा माजी सदस्य आणि एक यशस्वी मॉडेल देखील होता. त्याचे लाखो चाहते होते. धक्कादायक बाब म्हणजे मिझुकी जानेवारी महिन्याच्या शेवटच्या दिवसांपासून बेपत्ता आणि आता त्याचा मृतदेह टोकियोमध्ये सापडला आहे. मिझुकीच्या कुटुंबियांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत दुःखद बातमीचा दुजोरा दिला, ज्यामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. ही बातमी इंडिया टुडेने दिली आहे. मिझुकीच्या कुटुंबियांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करत सांगितले की अभिनेता इटागाकी मिझुकीचे एका दुर्दैवी घटनेने निधन झाले आहे. कुटुंबियांनी पुढे सांगितले, मिझुकीला मागील काही वर्षांपासून मानसिक आरोग्याच्या समस्यांशी झुंज देत देत होता आणि याच दरम्यान तो बेपत्ता झाला होता. टोकियो पोलिसांनी या घटनेची माहिती देताना सांगितले, मागील तीन महिन्यांपासून मिझुकीचा शोध सुरू होता आणि अखेरीस शहरात त्याचा मृतदेह सापडला. मात्र त्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मित्रांनो, या बातमीवर तुमचं काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच धक्कादायक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.